लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आणि कुलदैवत असणाऱ्या सांगवडे इथल्या श्री नरसिंह देवाच्या जन्मोत्सव सोहळ्याला आजपासून प्रारंभ झालाय. एकवीस मे रोजी होणाऱ्या जन्मसोहळ्यानिमित्त सलग सात दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असं आवाहन समस्त रावळ गुरव पुजारी यांनी केलंय. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आणि कुलदैवत असलेल्या नरसिंह देवाचं करवीर तालुक्यातील सांगवडे इथं भव्य मंदिर आहे. एकवीस मे रोजी नरसिंह जयंती होणार आहे. त्यानिमित्त समस्त रावळ गुरव पुजारी नरसिंह नवरात्र उत्सव समितीच्या वतीनं प्रथमच महायज्ञ, लघुरुद्राभिषेक, सहस्त्रनाम जप यासह विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या धार्मिक कार्यक्रमाला आजपासून सुरुवात झाली आहे. सकाळी सात वाजता श्री महागणपती पूजन, देवता स्थापन, गणेश अथर्व शीर्ष, सहस्त्रावर्तन, महारुद्र अभिषेक, सकाळी नऊ वाजता श्री लक्ष्मी नरसिंह लघुरुद्र अभिषेक, अकरा वाजता श्री गणेश याग, रुद्रयाग यज्ञ संपन्न झाला. एकवीस मे रोजी नरसिंह जयंती असून पहाटे तीन वाजता श्री लक्ष्मी नरसिंह महाअभिषेक, सकाळनंतर श्री नरसिंह सहस्त्रनाम पठण, श्री नरसिंह याग, रुद्रयाग, पूर्णाहुती समाप्ती आणि सायंकाळी सहा वाजता कीर्तन होणार आहे. सायंकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटांनी श्री नरसिंह जन्मसोहळा संपन्न होईल. या विविध धार्मिक कार्यक्रमांचा लाभ भाविकांनी घ्यावा असं आवाहन रावळ गुरव पुजारी यांनी केलंय.